हरा बाव लपा राव
घडला कधी ये.
makhmali.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay, okay, okay.
नहीं, तड़प नहीं, तड़प, तड़प नहीं।
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या का भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज जबरदस्त केला आहे, तुम्ही आता प्रिव्ह्यू वगैरे बघून समजला असाल. तर हा व्हिडिओ कॅपकटमध्ये बनवलेला आहे जबरदस्तपणे. ओके, तर सर्वांनी एंडपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, कारण की या व्हिडिओच्या मटेरियलला पासवर्ड असणार आहे. ओके, आणि सर्व मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवरती लिंक दिलेलं आहे आणि इथं दिस आपण म्हणजे आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक दिली असताना ओपन होत नाही, मला जास्त कमेंट आले आहेत. ओके, कमेंट खूप सारे आलेले आहेत मला. ओके, तर बघू शकता. तर आणि मी इथं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घेतो आणि मला एका भावाची देखील कमेंट आलेली, इथं स्क्रीनवरती वर तुम्हाला शो वरतो बघू शकता. तर त्या भावाने मला कमेंट केली, तू म्हणजे तू तू इफेक्ट ते व्हिडिओमध्ये लावतोस ते मला इफेक्ट दिसत नाहीत. भावांनो, मी तुम्हाला कॅपकट काय देणार नाही, जोवर शंभर व्हिडिओला कमेंट आणि शंभर लाईक टायगर टार्गेट आहे ते पूर्ण होत नाही तोपर्यंत मी कॅपकट तुम्हाला प्रो ॲप्लिकेशन देणार नाही. ओके, तर तुम्ही ते टार्गेट पूर्ण करा. ओके, तर इथं बीटमार्कचा व्हिडिओ मी तुम्हाला दिला असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर अशा पर तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर आजच्या व्हिडिओ मुलां आणि मुलींसाठी देखील आहे, सर्वांनी कसं सपोर्ट करायचा आहे. ओके, आणि इथं बघू शकता. तर तुम्हाला देखील कॅपकट प्रो हवा असेल तर लवकरात लवकर शंभर लाईक पूर्ण करा आणि शंभर कमेंट पूर्ण करा, टार्गेट आहे ते आपलं. इथं तुम्हाला एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तर तुम्ही अशा प्रकारे घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथं बघू शकता, तुम्हाला तर बीट देता येते माहीत असणार आहे. ओके, तर इथं बघू शकता आपले जे चौदा बीट आहेत ते आपण द्यायचे. इथं सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बीटवरती क्लिक करायचं आहे आणि जसं इथं बीट इथं बघू शकता चेंज होणार आहेत तसं आपण इथं बघू शकता ते चेंज झालेलं आहे. ते ॲड बीट करायचे आहे. इथं बघू शकता मी इथं ॲड बीट केलेलं आहे. ओके, तर जसं तो इथं ॲड बीट इथं चेंज होणार आहेत तसं तुम्ही इथं अशा प्रकारे बीट द्यायचे आहेत. ओके, तर मी पटापट इथं बघू शकता इथं बीट अशा प्रकारे ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी चौदा बीट दिलेलं आहे. चौदा बीट दिल्यानंतर काय करायचं तुम्हाला इथं काय करायचं, ओव्हरलेवरती ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्या फोटोजवरती क्लिक करायचं आहे. आणि जे ज्या पण मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुमचं फोटो इमेज वगैरे असतील त्या फोल्डरमध्ये तुम्ही यायचं आहे. तर मी इथं माझ्या फोल्डरमध्ये इथं जे फोटो असतील ते मी इथे फोटो सिलेक्ट करून घेतो अशा प्रकारे. तर इथे मी माझ्या इंस्टाग्रामच्या फोल्डरवरती आलेलो आहे आणि जे माझ्यापाशी इमेज आहेत असतील ते मी इथे पटापट आहेत ते इथे सेट करून घेतो. ओके, तर जे माझ्याकडे इमेज वगैरे असतील तर मी तर ते सेट करून घेतो. तर इथे मी शर्ट ॲड करून घेतलेला आहे. बाहेरचा थोडा आवाज ते समजून घ्या. इथं अशा प्रकारे फोटो असून दे. ओके ओके तर बघू शकता आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त इथं फोटो वगैरे झूम वगैरे काय करू नका. ओके, तसंच आपण ॲड केलं तसंच राहून दे. फक्त काय करायचं आहे, बीटनुसार फोटोला फक्त इथं काय करायचं आहे, इथं अशा प्रकारे कट करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जो असेल तो डिलीट करायचा. ओके, झूम वगैरे काही करू नका. तर इथे बघू शकता मी इथं अशा प्रकारे इथं लेंथ वगैरे वाढवत आहे. ओके, तर अजूनही चॅनलवरती सबस्क्राईब केलं करून टाका. टू के फॅमिली लवकर कंप्लीट करा आणि इंस्टाग्रामवरती अजूनही फॉलो केलं करू नका, कारण ते डेली अपडेट देत असतो आणि प्रॉब्लेम आला तर तिथं तुम्ही मॅस मॅसेज करून विचारू शकता. ओके, तुमचा भाव समजून आहे ते रिप्लाय तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर इथं मी ते ॲड करून घेतो, बघू शकता. ओके, तर इथं बघू शकता मी इथं ॲड केलेलं आहे. आपण इथं फोटो थोडं कमी पडलेले आहेत तर आपण इथं ॲड करून घ्यायचेत. तर जे आता माझ्यापाशी दुसरे फोटो आहेत ते मी इथं इथे सेट करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर मी इथं काय करेन, इथं अशा प्रकारे फोटो सेट केलेला आहे, बघू शकता. तर आपण आता इथे ही लास्टला फोटो आपला, तर आता मी अशा प्रकारे लास्टला खेचून घेईन. खेचल्यानंतर इथे बघू शकता इथे मी आणखीन एक आपल्याला कमी पडतोय, तर आपण तो काय करायचा आहे, इथं आपण वेगळा कुठला तर एक इमेज घेऊया, हा घेऊया. ओके, डेमोमध्ये मित्रांनो मागं पुढे येईल समजून घ्या. ओके, तर बघू शकता इथे मी इथे इमेज ॲड केलं आहे. तिथं आणखीन एक इमेज मी ॲड करून घेतो. तर बघू शकता आता जसं काही मी फोटो ॲड केला आहे, आता फक्त तुम्हाला काय करायचं आहे, बरोबर इथं बघू शकता थोडं आपण ऐकून घेऊया सॉन्ग आहे ते.
पडला कधी
आता बरोबर तुम्हाला एकोणीस पॉईंटपाशी यायचं आहे. एकोणीस पॉईंट आल्यानंतर इथे तुम्हाला वीस एक आकडा दिसेल. ओके, तिथे येऊन फोटो काय करायचे, तिथून तुम्हाला फोटो झूम करायचे आहेत फक्त. ओके, एक दोन, तुम्हाला फोटो किती झूम करायचे बघू शकता, दोन आणि तीन, तीन आणि पर्यंत चार पाच सहा, शेवटचे सहा फोटो फक्त झूम करायचे आहेत. ओके, तर सहा फोटो जे असणार ते आपले झूम करून घ्यायचे अशावर. ओके, तर इथं बघू शकता मी झूम केलं आहे. ओके, झूम केल्यानंतर आता बघू शकता इथे एक नंबरवरती यायचं. इथं आल्यानंतर मला ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. आता आणखीन एकदा माझ्या मटेरियलच्या फोल्डरमध्ये ओपन करून घेतो. आता इथे तुम्हाला डायलॉगनुसार पी एन जी ॲड करून घ्यायचे आहेत. पी एन जी आता पहिला आहे तू पहावं, तर मी ही पी एन जी आपण इथे इथं आपण सेट करून घेऊया. वरती असणार आहे. ओके, वरती किंवा खाली, तर इथे मी खाली सेट करतो. तर इथं बघू शकता मी इथं इथं सेट केलं आहे. प्रथम दुसरं यायचं, पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला हा मी हरावं, तर इथं हा वरती आहे. ओके, तर मी हरावं, तर इथं पी एन जी सेट करून घ्यायचे डायलॉगनुसार आहे ते.
आता पुढचा पी एन जी आपण इथं हा आहे, तर हा ॲड करून घ्यायचा आहे. हा दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. ओके, तर हा इथं दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. ओके ओके हा दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. इथं थोडं वाढवायला लागतो, आपण वाढवूया. पुन्हा आपण यायचं आहे हा मी लपावं, तर इथं हा इथं ठेवायचा आहे. हा देखील एका बीटमध्ये ठेवायचा आहे. परत पुढच्या बीटवरती यायचं आहे. पर पुढच्या बीटवरती आल्यानंतर तशी तो झुरावं. ओके, तर हा इथं ठेवायचा आहे. आणि पुढचा जो आहे तो लास्टचा हा हा देखील दोन बीटमध्ये, हा दोन बीटमध्ये ठेवायचा आहे. ओके, इथं ठेवायचा आहे. आता इतकं झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, इतकं झाल्यानंतर इथं पी एन जीला काही इफेक्ट नाही सोडा. परत तुम्हाला यायचं इथं बघू शकता एकोणीस पॉईंट यायचं प्लसवरती सर्वात आधी काय करायचं आहे, जे आपण इथून पुढे फोटो ॲड केले आहेत. ओके, इथून पुढे आपले जे फोटो इथं इथं थोडं ॲडजस्ट करायचं राहिलेलं आहे आपल्या इमेजेस, ते इथं आपण कट करून एक्स्ट्रा डिलीट करून टाकूया. ओके, केल्यानंतर इथं काय करायचं आहे, या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला ऑपासिटी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे आणि चाळीस पर्सेंटचे जे ऑपासिटी ठेवायचे. सर्व इथून पुढे जेवढे फोटो असतील फक्त त्या चाळीस पर्सेंट ऑपासिटी ठेवून इथं तुम्हाला काय करायचं आहे, ॲडजस्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं इथं कलर याच्यावरती क्लिक करून सॅच्युरेशन याचं मायनस करून घ्यायचं. इकडं मायनस करून घेतल्यानंतर बघू शकता आणखी एकदा बघा. तर इथं काय करायचं आहे, ऑपासिटी चाळीस पर्सेंट ठेवायचे, बरोबर चाळीस ठेवायचे. चाळीस ठेवल्यानंतर परत त्यावरती क्लिक करून तुम्हाला इथं इथं बघू शकता आपण इथं ॲडजस्टवरती क्लिक केलं आहे. शेवटपर्यंत बघा. आता इथं तुम्हाला कुठे पासवर्ड मिळून जाईल, म्हणजे बोलून सांगितलं जाईल. इथं बघू शकता परत ना ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं, ओव्हरलेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे माझ्यापाशी आता फोटो आहे ते मी ओपन करून घेतो. तर फोटोजवरती क्लिक करतो मी. आता बघू शकता आता तो आपण इथे इमेज ॲड केलेला आहे. ओके, तो सेमच इथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इथं सेमच इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं आपण जिथं सेमच इमेज ॲड करून घ्यायचे ते इथं बघू शकता. तर मी पटापट आता इथं पुढचा इमेज तो सेम इमेज ॲड केलेला आहे. ओके, सेम इमेज इथं ॲड पण ॲड केलेलं आहे. तर मी ते ॲड केल्यानंतर आता मी काय करतो, व्ही पी एन कनेक्ट करून घेतो. तुम्ही देखील कर. तर बघू शकता आपण आले इफेक्टच्या प्रोजेक्टवरती. आता इथे शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ओके, पासवर्ड कुठेही सांगितलं जाईल आणि जसं तुम्हाला स्क्रीनवरती इफेक्ट धावणार आहे तसं तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. पहिल्या फोटोवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. इथं हा जो तुम्हाला नवीन जो इफेक्ट आला आहे बघू शकता, ड झूम डायमंड जो नावाचा असणार आहे तो तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. ओके, काहीच मोबाईल तुमचा हँग होईल. ओके, तर इथं बघू शकता मी पहिल्या फोटोला हा इफेक्ट लावलेला आहे इंच ऑप्शनमधला. परत इथे यायचं तुम्हाला दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. इंच ऑप्शनमधला हा स्लाइड जो नावाचा जो इफेक्ट असणार तो ॲड करून घ्यायचा आहे. तर पुन्हा एकदा बघा, तर काय करायचं आहे आता तुम्हाला इथं बघू शकता आता आपण इफेक्ट आपण लावलेला आहेत. ओके, आता हा विषय जोडा. तर पुढचा आपण इथं काय करायचं आहे, इथं मी आलेलं आहे तर बघू शकता. तर इंच ऑप्शनमधला इथे पॉईंट तीन पॉईंट सातपर्यंत हा वाढवायचे. परत दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे, तर एकाडा एकाड एकाड इफेक्ट लावायचे. ओके, तर तिथं बघू शकता इथे मी एक पॉईंट वाढवलेला आहे. तर असे तुम्ही त्यावर फोटो इथं इफेक्ट ॲड करून घ्यायचं. कुठंवर बघू शकता बरोबर तुम्हाला इथं एक वीस पॉईंटपाशी ॲड करून घ्यायचे. परत तुम्हाला ट्रान्झिशन इफेक्ट लावायचे आहेत, परत त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं लाईट इफेक्ट्सवरती क्लिक करून जो हा इफेक्ट आहे बघू शकता, तर तुम्हाला हा संपूर्ण वाढवायचा आहे. हे तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय करायचा आहे. अप्लाय केल्यानंतर सर्व इथं तुम्हाला लागून जाईल. लागल्यानंतर बघू शकता सर्व फोटोसनी लागून जाईल. फक्त तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथं बरोबर तुम्हाला इथं यायचं आहे, बघू शकता इथं तुम्हाला बरोबर तुम्हाला इथं काय करायचं आहे, एकोणीस पॉईंट पैसे आल्यानंतर काय करायचं, त्यावरती क्लिक करून इथं एक इथं काढायचं आहे. इथं काढल्यानंतर बघू शकता इथं इथून ठेवायचं आहे. परत तुम्हाला इथे शेवटला इथे एक बघू शकता, इथे एक भेटेल, इथे इथं दोन जागे तुम्हाला इथं काढून टाकायचं आहे. ओके, तर एवढंच इथं तुम्हाला काय करायचं आहे, इफेक्ट काढून टाकायचे आहेत. ओके, काढल्यानंतर आता बघू शकता तर आपण आता एवढं केल्यानंतर काय करायचं आहे, इथं बघू शकता. आता तुम्हाला इथं इफेक्टवरती क्लिक करायचं. आता व्हिडिओ इफेक्ट बघायचा शेवटपर्यंत इथं व्हिडिओ बघा, कारण कुठेही मी व्हिडिओमध्ये पासवर्ड बोलून सांगणार आहे. ओके, ते व्हिडिओ इफेक्ट बघण्यासाठी काय करायचं आहे, सॉरी सॉरी आपण इथं ॲड वर्ल्डवरती क्लिक करायचं आहे. इथं आपले इफेक्ट आहेत. ओके, तर पहिल्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशन इथं थांबा, तर बघू शकता ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. Three D card one add करून घ्यायचं आहे पहिल्या फोटोला. ओकेवरती टच करा. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून three D card two add करून घ्यायचं आहे. तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, three D card three add करून घ्यायचं आहे. चौथ्या फोटोला क्लिक करून घ्यायचं आहे, three D card five add करून घ्यायचं आहे. आता इतकं झाल्यानंतर काय करायचं आहे, इथं वरच्या फोटोला आपला एक इफेक्ट राहिलेला आहे, तर तो आपण इथं काय करायचं आहे, इथं वरच्या फोटोवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करून झूम वन नावाचा जो इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर बघू शकता डिस्ट्रॉइट जो हा स्लाइड आहे तो तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा शेवटच्या फोटोला. आता इथं आजचा पासवर्ड मटेरियलचा पासवर्ड आहे बघू शकता दोन हजार, तर टाकून घ्या. आणि परत तुम्हाला काय करायचं, इथे इफेक्टवरती क्लिक करून मिरर थ्री जो नावाचा तुम्हाला इफेक्ट भेटेल, तर तुम्ही इथे काय करायचं सर्चवर करून तुम्हाला प्लिस्टमध्ये वगैरे इथे भेटून जाईल. ओके, तर इथं बघू शकता ह्याचं काय करायचं आहे, हे जी हे जी जे हे आहे तिथं आपण व्हर्टिकल जो आहे तिथं तुम्हाला तुमचं वर बरोबर सेट करायचं, कलर कमी करायचा आहे, शे इथं लेंथ वाढवून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ मित्रांनो सेव्ह करण्यासाठी काय करायचं तुम्हाला इथं कोपऱ्यावरती एक टेन एटी पिकचं ऑप्शन भेटेल. इथं इथं बघू शकता तुम्हाला सर्व इथं फुल करायचं आहे. इथं बघू शकता रिझल्युशन काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये टू के फोर के म्हणजे सपोर्ट करत असेल तर करा, नाही तर करू नका. ओके, इथं हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीत सेव्ह करून सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.